नाशिक रोड चाडेगाव परिसरात एका युवकावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार असे की चाडेगाव येथील ग्रामदैवत असलेली कासाई देवीच्या यात्रेनिमित्ताने गावात नियोजन करण्यासाठी बैठक बोलावण्यात आली. परंतु गावात हरिणाम सप्ताह असल्याने बैठक रद्द करण्यात आली. सचिन मांडकर आणि ज्ञानेश्वर मांडकर यांच्यासह चार पाच जण एकत्रितपणे हॉटेलमधून बाहेर आल्यानंतर यात्रोत्सवाबाबत चर्चा सुरू असताना मागील वर्गणीचे पैसे ज्ञानेश्वर मांडकर यांच्याकडे जमा होते. याबाबत सचिन मांडकर यांनी विचारणा केली असता दोघांमध्ये वाद सुरू झाला. याचा राग मनात येऊन सचिन मांडकर यांनी त्यांच्याजवळ असलेल्या पिस्तूलमधून ज्ञानेश्वर मांडकर यांच्यावर गोळीबार केला. यामध्ये दोन गोळ्यांचा त्याने बचाव केला, मात्र एक गोळी त्याला चाटून गेली, तर एक गोळी कमरेला लागल्याने तो गंभीर जखमी झाल्याचं समजते आहे. या जखमी युवकावर नाशिक शहरातील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये सध्या तातडीने उपचार सुरू आहेत. सचिन मांडकर याच्यावर गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. या गोळीबारीमुळे चाडेगाव परिसरासह नाशिक शहरात एकच खळबळ उडाली. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून घटनास्थळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बा बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी भेट दिली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेचा पुढील तपास नाशिक पोलीस करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.